जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार स्मिताताई उदय वाघ यांच्या अमळनेर येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन नामदार अनिलदादा पाटील, माजी आमदार शिरीषदादा चौधरी आणि स्मिताताई वाघ यांच्या उपस्थितीत करण्यात आले. उमेदवार स्मिताताई वाघ यांनी विजय मारुती मंदिराचे दर्शन घेतले. मंत्री अनिल पाटील, माजी आमदार शिरीषदादा चौधरी आणि महायुतीचे घटक पक्षाचे तालुका प्रमुखांनी नारळ वाहून प्रचार रॅलीस सुरुवात झाली. रॅली विजय मारुती मंदिर, bus stand, Bhagwat road, IDBI bank, Ganga Ghat, Kunte road, Lalbaug shopping, Nikumbh heights, Lulla market, Subhash Chowk, doctor Babasaheb Ambedkar पुतळा अशी रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान मंत्री अनिल पाटील आणि माजी आमदार शिरीषदादा चौधरी हात जोडून स्मिताताई वाघ यांच्यासाठी मते मागत होते. ठिकठिकाणी दुकानदारांनी उमेदवार स्मिताताई वाघांवर पुष्पवृष्टी करीत मंत्री पाटील आणि माजी आमदार चौधरी यांचे स्वागत केले. रॅली दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यांना माल्यार्पण करण्यात आले. रॅलीचे विशेष म्हणजे माजी आमदार श्री दादा चौधरी आणि त्यांचे सहकारी माजी नगरसेवक प्रवीण पाठक, अबू महाजन यांची विशेष उपस्थिती होती. रॅलीत संपूर्ण वेळ ते सहभागी होते आणि माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी महायुतीच्या उमेदवार वाघ यांना निवडून आणण्यासाठी आपसात मतभेद मिटवून सर्वांनी काम करावे असे आवाहन यावेळी केले. पाहुयात ते काय म्हणाले.
आज जो उत्साह आपण सगळ्यांनी जो दाखवला आहे, हा उत्साह आपल्याला 13 तारखेपर्यंत टिकवून ठेवायचा आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मतदान कसं होईल या गोष्टीकडे आपण लक्ष केंद्रित करायचं आहे. कुणी काय केलं, कसं केलं, काय केलं या गोष्टीत लक्ष न देता आपण काय करतोय याकडे लक्ष देणे आपल्याला गरजेचं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात हा उत्साह आपण 13 तारखेपर्यंत टिकून ठेवा आणि जास्तीत जास्त प्रमाणात मतदान काढून आपलं सीट कशा पद्धतीने निघेल याचा विचार आपण सगळ्यांनी करायचा आहे. भेदभाव काय असेल आपण एकमेकांचा सगळा विसरून एक दिलाने आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान पद विराजमान करायचं आहे. म्हणजे आपल्याला हॅट्रिक करायची आहे. आपलं जे मत आहे हे मोदी साहेबांचं मत आहे, एवढं विचार करून आपण सगळ्यांनी मतदान करावं. धन्यवाद, आपण आले त्याबद्दल सगळ्यांचे मी स्वागत.
राजश्री कल्याण पाटील, भाजपचे ॲडव्होकेट VR Patil, Subhash Chaudhari, Shinde गटाचे प्रथमेश पवार, RPIचे यशवंत बैसाने, राष्ट्रवादीचे देविदास देसले यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी वाघांना विजयी करण्याचे आवाहन केले. महायुतीच्या रॅलीत भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा पवार गट, RPI, Shinde सेना गटाचे आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय मंत्री महोदय अनिलदादा पाटील, माजी आमदार सन्माननीय शिरीषदादा आणि सगळे महायुतीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी यांच्यासोबत आज या ठिकाणी झालेलं आहे. आज या ठिकाणच्या अमळनेरकरांचा, नागरिकांचा जो काही उत्साह आहे त्या दृष्टिकोनातून मला या ठिकाणी नक्की विश्वास आहे की अमळनेरकर सगळेजण भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार म्हणून माझ्यासोबत नक्की राहतील आणि येणारा काळ हा अमळनेर काय आहे हे सगळेजण दाखवून देतील. आत्ताच दादांनी सांगितलं सर, 70 वर्षानंतर आज अमळनेरला ही उमेदवारी या ठिकाणी मिळते आणि मला याचा अभिमान आहे की पहिल्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष आपले सन्माननीय के मौसाहेब झाले होते आणि त्याच्यानंतर ते अमळनेरचे खासदारही झाले होते आणि मला वाटतं त्याच माध्यमातून त्याची पुनरावृत्ती मला वाटतं कुठेतरी हे होताना आज आपल्याला बघायला मिळणार आहे. जिल्हा परिषदची पहिली महिला खासदार होण्याचा मान भाऊसाहेबांच्या नंतर मला मिळाला अमळनेर म्हणून आणि अमळनेरकरांनी त्यावेळेला माझ्यावर विश्वास दाखवला, नेत्यांनी विश्वास दाखवला, जनतेने विश्वास दाखवला म्हणून मला अध्यक्ष होता आलं. आणि आज मला वाटतं 70 वर्षानंतर आज परत एकदा लोकसभेच्या माध्यमातून ही उमेदवारी महायुतीच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला दिली गेली आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी लोकसभेची खासदार म्हणून 100% अमळनेरकर सगळी जनता, महायुतीचे सगळे उमेदवार, सगळे पदाधिकारी माझ्या सगळे सोबत राहतील आणि त्या माध्यमातून मोठ्या मताधिक्याने अमळनेरमध्ये ही सीट निवडून येईल यात कुठेही मला शंका नाही. येणाऱ्या 13 तारखेला आपण सगळेजण कमळापूरचं बटन कसं दाबलं जाईल आणि मला असं वाटतं की फार दूर जाण्याची आपल्याला गरज नाही.
प्रत्येकाने आपलं गाव, आपलं बूथ त्या ठिकाणी सांभाळलं तर दुसऱ्या बूथवर काय चाललंय, बाजूच्या बूथवर काय चाललंय हे बघण्यापेक्षा आपल्या बूथवर जास्त जास्त मतदान कसं होईल याच्यासाठी जर सगळ्यांनी काळजी घेतली तर मला असं वाटतं गिरीश भाऊंनी जो काही ऐलान केलं आहे की अबकी बार 400 पार आणि जळगाव लोकसभा 5 लाख पार, तर ते मला वाटतं 100% या ठिकाणी सक्सेस होईल, यात मला कुठे शंका नाही. आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी ऋणात राहते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.